नमस्ते मित्रमैत्रिणींनो, मसाला बाईट्स मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला मोसंबीचा ज्यूस कसा बनवायचा ते सांगणार आहे आणि दाखवणार आहे. तर ह्या मोसंबी माझ्या बागेतील आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा ह्या मोसंबी तयार झालेल्या आहेत. आता आपण याचा ज्यूस बनवणार आहोत. हे ऑर्गॅनिक फळं आहेत, कुठलंही याला केमिकल युक्त खत वगैरे दिलेलं नाही. तर ऑरेंज सारखा कलर आलेला आहे त्याचा, हे पहा. तर आता हे आपण कापलेलं आहे, तर हे बाजूला ठेवूयात आणि याचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि सालं काढल्यानंतर ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर संत्र्याचे मोसंबीचे साल जे असतात त्याच्यातून असं पाणी उडत असतं काढताना, तर ते डोळ्यामध्ये गेल्यावरती खूप जरासं चरचर होतं, त्यामुळे थोडंसं लांब धरायचं. आणि अशाच पद्धतीने ह्या आपण दोन आहेत त्यासुद्धा करून घेऊयात. तर ह्या अलगद बिया काढून घ्यायच्या आणि जर तुम्ही मिक्सरमध्ये करणार असाल तरी ह्या बिया राहिल्या तरी काही प्रॉब्लेम होत नाही, कारण आपण मिक्सर जास्त फास्ट करायचा नाही, दोन दोन सेकंद फिरवूनच ते मिक्सरमध्ये करायचं, म्हणजे त्या बिया फुट न फुटता सरबत तयार होतं. हे ज्यूस काढायचं भांडं आहे आणि हे आम्ही ऑनलाईन मागवलं होतं, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. तर आता आपण हे करायला घे घेऊयात.
तर आपण घरच्या मोसंबीचा ज्यूस काढलेला आहे. पाणी, साखर याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाही. शुद्ध ज्यूस आहे आणि हेल्दी ज्यूस आहे. नक्की असा एकदा ज्यूस करून पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.